नमस्कार, मी जाई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये हॉटेलमध्ये मिळते तशी शाही पनीर कशी बनवायची हे बघणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी आपल्या घरच्या साहित्यामध्येच ही शाही पनीर तयार होते. आणि इथे मी थोड्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत ज्यामुळे तुमची ही शाही पनीरची भाजी अगदी हॉटेलमध्ये मिळते त्या चवीची तयार होणार आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर शाही पनीर बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, म्हणजेच पाव किलो पनीर घेतलेलं आहे. आता या पनीरला आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता या पनीरला मी असं कापून घेत असताना असं त्रिकोणी आकारामध्ये कापून घेतेय. तर काय होतं, पनीरला असं त्रिकोणी आकारामध्ये कापून घेतल्याने म्हणजे त्याचे असे भाग केल्याने ते भाजीमध्ये दिसताना अगदी छान दिसतात. तर हे बघा, इथे माझे हे पनीरचे असे त्रिकोणी आकाराचे भाग कापून झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करून घेऊ. तर आता आपलं पनीर कापून झालेलं आहे. आता भाजीसाठी जी आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला सांगते. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याचसोबत एक इंच आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. तर लक्षात घ्या की शाही पनीरची भाजी बनवत असताना कांदा हा थोडा कमी वापरला जातो आणि टोमॅटो थोडा जास्त वापरला जातो, कारण टोमॅटो जास्त वापरल्यामुळे भाजीला छान अशी आंबट गोड चव येते. आता या कांद्याला आपल्याला साली काढून असं ओबडधोबड चिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे माझा हा कांदा कापून झालेला आहे आणि मी त्याला असं मोठं मोठंच कापून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला टोमॅटो देखील कापून घ्यायचा आहे. आता या दोन्ही जिन्नसांना आपल्याला खूप जास्त बारीक चिरत बसायचं नाहीये, कारण पुढे आपल्याला हे दोन्ही जिन्नस चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे माझा टोमॅटो देखील चिरून झालेला आहे आणि सगळ्यात शेवटी इथे आपण जे आलं घेतलेलं आहे त्याची देखील मी साल काढून घेते. तर हे बघा, इथे आपले आता सगळे जिन्नस चिरून झालेले आहेत. आता यांना आपण भाजून घेऊयात. तर हे सगळे जिन्नस भाजून घेण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करायला ठेवतेय. पॅन थोडा गरम झाला की यामध्ये अगदी चमचाभर तेल घालायचं आहे आणि चमचाभर बटर घालायचं आहे. आता हे बटर चांगलं वितळवू द्यायचं. आता हे बटर थोडंसं वितळल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घालून घेऊ आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आता आपल्याला. तर इथे मी एक स्टार फूल, चार ते पाच लवंगा, चार हिरवी वेलची, चार काळी वेलची आणि दोन दालचिनीचे तुकडे घातलेत. आणि त्याचसोबत इथे आपल्याला तीन ते चार लाल बेडगी मिरची घालायची आहे. तर अशी मिरची मसाल्यामध्ये घातल्याने भाजीला रंगही छान येतो आणि स्वादही छान येतो. आणि त्याचसोबत आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे आणि मघाशी आपण चिरून घेतलेले कांदा आणि टोमॅटो देखील घालून घ्यायचे आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे इथे आपण अर्धी छोटी वाटी काजू घालायचे आहेत आणि त्याचसोबत इथे आपल्याला एक मोठा चमचा खरबुजाच्या बिया घालायच्या आहेत. काजू आणि खरबुजाच्या बिया घातल्याने भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. आणि त्याचसोबत इथे आपल्याला अगदी अर्धा छोटा चमचा मीठ घालायचा आहे. मीठ घातल्याने काय होतं, जे कांदा आणि टोमॅटो आहेत ते पटकन भाजले जातात. आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि या सर्व जिन्नसांना हलके डाग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं.
तर साधारण एक मिनिटभर या सर्व जिन्नसांना चांगलं परतून घ्या आणि गॅस मोठाच ठेवायचा. तर हे बघा, साधारण एक मिनिटभर मी या सर्व जिन्नसांना चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता गॅस एकदम कमी करायचा आणि यावरती झाकण ठेवायचं आणि साधारण एक पाच मिनिट या सर्व जिन्नसांना चांगलं शिजवून घ्यायचं. कारण काय होतं, यामध्ये आपण काजू किंवा लाल मिरची असे बाकीचे जे जिन्नस घातलेले आहेत ते थोडंसं सॉफ्ट होणं गरजेचं आहे. म्हणजे या सर्व जिन्नसांना आपण जेव्हा मिक्सरमधून बारीक करून घेऊ तेव्हा ग्रेव्हीचं टेक्स्चर एकदम छान येतं, फाईन येतं. आता गॅस एकदम कमी करूयात, यावरती झाकण ठेवूयात आणि या सर्व जिन्नसांना एक पाच मिनिट असंच शिजू देऊयात. तर हे बघा, या सर्व जिन्नसांना एक पाच मिनिट मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता याला आपण परत एकदा हलवून घेऊ. आता गॅस बंद करायचा आणि या सर्व जिन्नसांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मग मिक्सरमधून वाटून घ्यायचं. तर हे बघा, मघाशी आपण भाजून घेतलेले सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता यांना मी मिक्सरमधून बारीक करून घेतेय. तर लक्षात घ्या की यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेले आहेत ते देखील एकदम बारीक झाले पाहिजेत, नाहीतर ते ग्रेव्हीमध्ये थोडेसे कडवट लागतात. तर हे बघा, इथे माझे हे सर्व जिन्नस एकदम बारीक असे वाटून तयार झालेले आहेत. आता भाजी बनवण्यासाठी आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण शाही पनीर बनवायला सुरुवात करूयात. आता सुरुवातीला सगळ्यात आधी मगाशी आपण जे पनीर कापून ठेवलं होतं ते आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी एक चमचाभर तेल घालतीये आणि त्याचसोबत अगदी चमचाभर बटर देखील घालून घेतेय. आता बटर थोडं वितळल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मगाशी आपण कापून घेतलेले पनीर आहे ते संपूर्ण पनीर या पॅनमध्ये घालून घ्यायचं. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि या पनीरला हलके डाग येईपर्यंत दोन्हीकडून चांगलं भाजून घ्यायचं. आणि लक्षात घ्या की पनीर भाजत असताना खूप जास्त भाजायचं नाही, नाहीतर ते चिवट होतं. तर लक्षात घ्या की इथे माझं हे पनीर दोन्ही बाजूंनी चांगलं भाजून झालेलं आहे. आता याला मी एका ताटामध्ये काढून घेते. तर आता आपलं पनीर छान भाजून झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर याच पॅनमध्ये मी परत दोन ते तीन चमचे तेल घालून घेतेय आणि अगदी अर्धा छोटा चमचा इथे आपल्याला बटर घालायचा आहे. आता बटर थोडं वितळल्यानंतर यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले पाहिजेत तेलामध्ये. आणि त्याचसोबत यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. तर कश्मीरी लाल तिखटाने भाजीला रंग खूप छान येतो. आता गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे आणि या दोन्ही जिन्नसांना थोडंसं हलवून घ्यायचं आणि लगेचच यामध्ये मगाशी आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो संपूर्ण मसाला यामध्ये घालून घ्यायचा. तर लक्षात घ्या की तेलामध्येच असे हे कोरडे मसाले घातल्याने भाजीला रंग खूप छान येतो, पण हे मसाले तेलामध्ये खूप करपवायचे नाहीत, नाहीतर भाजीला कडवटपणा येतो. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती तुम्ही या मसाल्याला जेवढं चांगलं परतून घ्याल ना तेवढी या मसाल्याची चव दुप्पट होते. तर हे बघा, एक चार ते पाच मिनिट मी या मसाल्याला मध्यम गॅसवरती चांगलं परतून घेतलेलं आहे आणि याला तेल देखील मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी घालून घेतेय. तर तुम्हाला ही ग्रेव्ही खूप जास्त पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे, त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आता हे पाणी या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये ज्या गुठळ्या तयार झालेल्या असतील त्या सुरुवातीला मोडून घ्यायच्या.
तर हे बघा, इथे मी या मसाल्यामधील सगळ्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि आपली मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. आता यामध्ये आपण मघाशी भाजून घेतलेलं पनीर घालून घेऊ आणि आता पनीर घातल्यानंतर परत याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर लक्षात घ्या की मघाशी आपण सगळे जिन्नस भाजून घेताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज बघून मीठ घाला. आणि त्याचसोबत सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी इथे आपल्याला एक छोटा चमचा साखर घालायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे इथे आपल्याला एक चमचाभर कसुरी मेथी अशी हाताने चुरून घालायची आहे. कसुरी मेथीनी भाजीला चव खूप छान येते. आणि इथे मी दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम घालतीये. तर इथे मी रेडीमेड फ्रेश क्रीम वापरली आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय इथे तुम्ही थोडीशी फेटून घातली तरी देखील चालेल. आता या सर्व जिन्नसांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून झाले की यावरती झाकण ठेवायचं आणि याला साधारण एक दोन मिनिट चांगली दणदणीत अशी वाफ द्यायची आहे. तर ग्रेव्हीमध्ये पनीर घातल्यानंतर ग्रेव्हीला खूप जास्त शिजवायचं नाही, त्यामुळे काय होतं यामध्ये जे पनीर घातलेलं आहे ते खूप चिवट होतं. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि याला दणदणीत अशी दोन मिनिट वाफ देऊयात. आणि साधारण एक दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता भाजीला रंग काय सुरेख आलाय. आता या भाजीला आपण थोडंसं हलवून घेऊ आणि या भाजीचं टेक्स्चर बघा काय सुंदर आलंय. तर तयार झाली आपली घरच्या घरी बनवलेली शाही पनीर. आता या भाजीला आपण गरमागरम सर्व करूयात. तर पाहिलं ना, शाही पनीर बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी मस्त अशी तयार होते. तर घरी कधी अचानक पाहुणे आले किंवा नवऱ्याच्या मुलांच्या डब्याला जर काही चमचमीत असं तुम्हाला द्यायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे तुमच्याकडे. आणि इथे आपण जी भाजी बनवलेली आहे ती साधारण तीन ते चार लोकांना आरामात पुरते. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ जास्त आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.